हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि आज काय तर आज खूप घाई गडबड आहे, कारण की आमच्याकडे आलेले आहेत पाहुणे आणि पाहुणे आल्यावरती काय स्पेशल केलं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि गडबड असल्यावरती काय करायचं तर बघा, आपण गडबड असल्यावरती नेहमीच काय आपल्या डोक्यामध्ये पटकन झटपट येणारा पदार्थ म्हणजे पोहे. तर मी काय केलं, पटकन जेवण करा थांबा बोलले तर बोलले नाही, जेवण करा नाही थांबत, एवढा टाईम नाही. तर मग पोहे केले आणि आता पोहे काढून घेतले आणि शेंगदाणेसुद्धा काढून घेतले. आता डबे जागच्या जागी ठेवते आणि आता पोहे करूयात. तर हे पहा, आता कांदा घेते चिरून आणि विळीनंच कांदा चिरते बघा, कारण मी आम्हीसुद्धा बाहेर गेलतो आणि येताना पा सोबत त्यांना घेण्यासाठीच बाहेर गेलतो पाहुण्यांना, आणि आलेला लगेच लागले का कामाला, कारण की रि त्यांना रिटर्न जायचं होतं. आणि कांदा चिरून झाला आहे बघा. आता आता करूयात पोहे. तोपर्यंत इकडे पोहे भिजलेत आणि शेंगदाणेसुद्धा काढलेत आणि कांदा मिरची हे सर्व चिरून घेतलं होतं. आता गॅस पेटवला आणि गॅसवरती कढई ठेवली. कढईमध्ये कांदा आणि मिरची हे सगळं एकत्र परतलं आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे पण टाकले. तर हे बघा, एकदम झटपट लगेच करायचं म्हटलं तर अशी पद्धत तुम्ही ट्रिक वापरा, कारण की सगळं वेगवेगळं भाजत बसला तर मग वेळ जातो. मग सगळं एकत्र भाजत तर छान भाजून पण निघतं आणि छान होतात. मी नेहमी अशीच करते. तर बघा, सर्व एकत्रच भाजून घ्यायचं. हे छान असं भाजतंय. आता हलवायचं थोडंसं, तेल न टाकता कच्चंच बिना तेलाचं थोडंसं भाजायचं. आपण वाफे म्हणतो ना त्या पद्धतीने थोडंसं भाजायचं. नंतर ना थोडंसं असंच भाजून घ्यायचं बिना तेलाचं, थोडं नंतर तेल टाकून छान भाजून घ्यायचं. तर आमच्याकडे पाहुणे कोण आले होते हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर आपलं त्याचा एक vlog आलेला आहे. ते पाहुणेसुद्धा कोण होते, माझी मैत्रीण आहे Youtuber म्हणून, ती आलेली, तिचं तीसुद्धा एक Youtuber आहे. तर मग कांदा भाजतो पण तुम्हाला मी किचन दाखवते. हे बघा, आपलं असं किचन आहे आणि इथे असं कांदा वगैरे भाजून घेते मी. आता हे छान असं भाजून झालेलं आहे बघा तेलामध्ये. आणि ती ती आलेली होती आम्हाला भेटण्यासाठी, त्यामुळे तिच्यासाठी मी पोहे करत आहे. तर आता काय घ्यायचं टाकून, जिरे थोडंसं घ्यायचं टाकून आणि मोहरी आणि आपली हळद आणि एवढेच मसाले पोहे लागतात तेवढे मसाले टाकून घेतला. आणि आता छान ते परतून घ्यायचं, थोडंसं तेल टाकायचं आणि परतून घ्यायचं छान तेलामध्ये. आणि तिला गडबड होती, तिला जायचं होतं रिटर्न आणि अगदी ती पोहे पण नको म्हणत होती, पण तरी म्हटलं ठीक आहे, पण आपल्या घरी आले तर असं कसं लावणार ना आपण, काही ना काही तर पाहुणचार केलाच पाहिजे. आणि आता मीठ पण टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं तेल टाकून घेते आणि छान हे हलवायचं. तर म्हटलं चला हा व्हिडिओ पण शूट होते आणि हा व्हिडिओ तो तिनेच शूट केलेला आहे. माझी जी मैत्रीण होती तिनेच हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर कढीपत्तासुद्धा टाकून घेतलेला आहे. आणि आता पोहे छान भिजले होते बघा, एकदम सुट्टे सुट्टे पोहे करून घ्यायचे टाकायच्या अगोदर, कारण की थोडेसे ज्या त्यात गुठळ्या वगैरे होतात किंवा अगदी एकमेकाला जे चिकटलेले असतात ना ते सुट्टे करून घ्यायचे, त्यामुळे पोहे छान होतात, अगदी सुट्टे मोकळे पोहे होतात. आणि अशा प्रकारे छान असे मी आता पोहे इथं भिजलेले आहेत आणि पोहे इथं घेते टाकून कढईमध्ये.
आणि याचा आपला vlog पण आलेला आहे बघा. आणि अजून याच्याबरोबर बरेचसे व्हिडिओ आहेत, आम्ही खूप फिरायला वगैरे गेलेलो होतो ते आल्यावरती, तर ते पण व्हिडिओ आहेत, ते पण तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून घ्या, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा. आणि व्हिडिओ कसा वाटला किंवा रेसिपी कशी वाटते तुम्हाला, अगदी झटपट करायची पाहुण्या काही वेगळी नाही, पोहे तर स सर्वांनाच करता येतात. तुम्हाला की ताई हे काय दाखवती, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीनं किंवा झटपट करण्यासाठी मी तुम्हाला ही ट्रिक सांगत आहे की आणि पोहे करून दाखवते. तर छान असे पोहे मी परतून घेत आहे. आणि पोहेची रेसिपी कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर छान असे पोहे परतून घेते आणि मस्त झटपट होतात, थोड्या वेळामध्येच बनतात. आणि तुम्ही तर किचन माझं पाहिलं असतं आणि याचे बरेचसे आपले व्हिडिओ आहेत आणि आम्ही आता सोबत फौजींसोबत आलेलो आहे. तर ते क्वार्टरचा पण टूर लवकरच येणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल. तर आपले पोहे छान तयार गरमागरम आणि टेस्ट करून बघूया, अगदी मस्त असे पोहे आपले झालेले आहेत. आणि चला तर मग आता हे पोहे आपण काढून घेऊयात आणि कलर पण बघा छान आलेला आहे आणि काढून घेऊया आणि पाहुण्यांना देऊयात. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली गरमागरम सोप्या पद्धतीने पोह्याची नक्कीच कमेंट करून सांगा. आणि होम टूरचा व्हिडिओ कोणाकोणाला पाहायला आवडेल त्यांनीसुद्धा लाईक करा आणि जास्तीत जास्त लाईक आला तर आम्ही व्हिडिओ बनवेल होम टूरचा, आमची फौजी फौजी क्वार्टर कशी आहे ते, आणि कमेंट कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आता हे पो पोहे आपण पाहुण्यांना देऊयात. हे बघा किती छान मस्त असे पोहे कसे वाटतात नक्की सांगा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच धन्यवाद. भेटूया पुढच्या एका छानशा.